आजचा आपला विषय आहे महासंकटाचा काळ किंवा the great tribulation period. आता पवित्र शास्त्रानुसार आणि प्रभू येशू ख्रिस्तानुसार जगाच्या अंताच्या वेळेस एक 7 वर्षाचा असा महासंकटाचा काळ जगावर येणार आहे. हे पवित्र शास्त्रात नमूद केलेलं आहे आणि मत्तय 24मध्ये जे ऑलिव्हेट डिस्कोर्स ज्याला आपण म्हणतो की प्रभू येशू ख्रिस्ताने डोंगरावरून केलेलं जे संभाषण शिष्यांशी आणि शेवटच्या काळाविषयीच्या ज्या घटना, त्याच्यामध्ये महासंकटाच्या काळाचा उल्लेख आहे. आता फेसबुक, यूट्यूबवर आजकाल तुम्ही बरंचसं फॉरेनच्या आणि चर्चच्या न्यूजमध्ये the tribulation पिरियडबद्दल वेगवेगळे मतं वेगवेगळ्या पाळकांचे, चर्चेसचे पाहत आहोत आणि म्हणून एक प्रकारचा गोंधळ आहे एंड टाईममध्ये. काही जण शिकवतात की ट्रिब्युलेशन हॅज ऑलरेडी स्टार्टेड, की सुरू झालेलं आहे, काही जण म्हणतात सुरू होणार आहे. तर नेमकं काय शास्त्र याविषयी काय शिकवतं, कोणतं डिनॉमिनेशन, कोणते पाळक, कोणते जगप्रसिद्ध व्यक्ती काय म्हणतात ते नाही, तर bible काय शिकवतं हे आपण बायबलमधून पाहणार. आणि माझं तुम्हाला आव्हान आहे, चॅलेंज आहे की जे काही मी किंवा कोणी सांगतो ते शास्त्रानुसार आहे का हे चेक करा, तरच आपलं सर्व्हायवल आहे. तर ट्रिब्युलेशन पिरियड किंवा महासंकटाचा काळ हा जागतिक असणार आहे आणि तो 7 वर्षाचा असणार आहे, पहिला पॉईंट. आता याच्याबद्दलचं सविस्तर आपण नंतर जाऊ. हा 7 वर्षाचा कालावधी असणार आहे आणि याचे 2 भाग असतील. पहिले 3.5 वर्ष शांतीचा काळ आणि नंतरचे 3.5 वर्ष जे देवाचा क्रोध प्रगटीकरणाच्या पुस्तकात सांगितलं तर सर्व जगावर जो येईल तो नंतरचा 3.5 वर्षाचा तो खरा महासंकटाचा काळ असेल. आणि प्रभू येशूने स्वतः सांगितलं की असा प्रसंग पृथ्वीवर कधी आला नाही आणि यापुढे येणार नाही. म्हणून हा काळ सुरू झालाय का, केव्हा होणार आहे, त्याचे चिन्ह काय असतील, त्या काळात काय होईल, त्या काळात लोकांचं तारण होईल का, सुवार्ता गाजवली जाईल का, असे प्रकारचे वेगवेगळे प्रश्न आपण या सिरीजमध्ये पाहणार आहोत. आणि या कालावधीमध्ये ख्रिस्ती जगात घटना घडतील, राजकीय क्षेत्रात घडतील आणि भौगोलिकरित्या देखील नैसर्गिक आपत्ती देखील ओढवतील असं शास्त्रात सांगितलेलं आहे. आता की आस्पेक्ट्स किंवा महत्त्वाच्या गोष्टी मी तुम्हाला हे मुद्दाम पॉईंट्स आधीच सांगत आहे की तुम्ही नोट डाऊन करा आणि नंतर आपण शास्त्रभाग पाहू. Key aspects of the tribulation, महासंकटाच्या काळाविषयीचे मुख्य वैशिष्ट्ये. कालावधी 7 वर्ष.
दानियलाच्या भविष्यवाणीनुसार पहिले 3.5 वर्ष शांततेचा काळ, दुसरे 3.5 वर्ष अत्यंत कठीण आणि महासंकटाचा काळ आणि ख्रिस्त विरोधाचे प्रगटीकरण, the revelation of Antichrist. पुढचा पॉईंट आहे घटना किंवा इव्हेंट्स, नैसर्गिक आपत्ती, युद्ध आणि दुष्काळ, natural disasters, wars and famines. पुढचा पॉईंट, तीव्र ख्रिस्ती विश्वासणाऱ्यांचा तीव्र छळ आणि जुन्या करारात याला याकोबाच्या क्लेशाचा समय असं म्हटलेलं आहे, याकोबाच्या क्लेशाचा समय. नंतर पुढचा पॉईंट, ख्रिस्त विरोधाचा उदय किंवा आगमन, जागतिक नेता जो देवाला विरोध करेल, ख्रिस्त विरोधाचा सत्तेवर येणं. त्याच्या पुढचा पॉईंट, जगावर देवाचा क्रोध. आता ह्या झाल्या घटना किंवा इव्हेंट्स पृथ्वीवर ज्या घडतील त्या. आता महासंकटाचा काळाचा उद्देश, कशासाठी परमेश्वर येऊ देणार, पर्पस. आणि तो उद्देश असा आहे, to complete God's discipline of Israel and जज the unbelieving world. म्हणजे इस्रायल राष्ट्राला शिस्त लावणे आणि विश्वास न ठेवणाऱ्या जगाचा न्याय करणे. इस्रायलाला शिस्त लावणं आणि विश्वास न ठेवणाऱ्या जगाचा न्याय करणे हा महासंकटाच्या काळाचा उद्देश असेल. आणि शेवटचा पॉईंट, कल्मिनेशन किंवा क्लायमॅक्स, किंवा ह्या महासंकटाचा शेवट कसा होईल, क्लायमॅक्स काय होईल, the return of Jesus Christ to defeat the Antichrist and establish a millennial reign. प्रभू येशूचं दुसरं आगमन आणि स्वर्गावर पृथ्वीवर 1000 वर्षाचं राज्य सुरू करणे. म्हणजे बघा, प्रभू येशूचं द्वितीय आगमन किंवा दुसरं आगमन महासंकटाच्या काळाच्या शेवटी होणार आहे, जेव्हा सर्व जग त्याला पाहिल आणि त्यानंतर तो पृथ्वीवर 1000 वर्ष राज्य करेल. आता हे झालं शॉर्टमध्ये तुम्हाला सांगितलं महासंकटाच्या काळाबद्दल. आता आपण याच्या डिटेलमध्ये जाऊ.
आता महासंकटाच्या काळाबद्दल प्रभू येशू ख्रिस्ताने काय सांगितलेले आपण वाचू. मत्तयकृत शुभवर्तमान याचा 24वा अध्याय आणि 21वा वचन. मत्तय 24 आणि वचन 21 या ठिकाणी असं म्हटलेलं आहे आणि हे प्रभू येशूचे शब्द आहेत. कारण जगाच्या प्रारंभापासून आत्तापर्यंत आले नाही व पुढे कधीही येणार नाही असे मोठे संकट त्या काळी येईल. बघा, आणि हे खुद्द प्रभू येशूचे शब्द आहेत की यापूर्वी आलं नाही असं मोठं संकट त्या काळी येईल. आणि मग पुढं जर आपण वचन 15 आणि 29 ते 30 जर वाचलं, 15 वचन मत्तय 24 आणि वचन 15, दानियल संदेष्टाच्याद्वारे सांगितलेला ओसाडीचा अमंगळ पदार्थ पवित्र स्थानात उभा राहिलेला तुम्ही पाहाल, वाचकाने हे ध्यानात घ्यावे. म्हणजे याविषयी दानियल संदेष्ट्याच्या पुस्तकाच्या 9व्या अध्यायामध्ये 24 ते 27 मध्ये एक कालावधी सांगितलेला आहे आणि त्या कालावधीमध्ये प्रभू येशूचं पहिलं आगमन, मसीहाचं पहिलं आगमन आणि दुसरं आगमन याच्याबद्दल सांगितलेलं आहे. आणि आणखी एक व्यक्ती जो जगावर राज्य करील त्याच्याबद्दलचा देखील उल्लेख आहे. पुढं जसं आपण डिटेलमध्ये जाऊ त्यावेळेस हे कळेल, पण आज फक्त हे इंट्रोडक्शन असल्यामुळं बेसिक गोष्टी एवढ्याच ध्यानात ठेवा की दानियलाची भविष्यवाणी त्याचा उल्लेख प्रभू येशू ख्रिस्त मत्तय 24 करत आहे. आणि प्रॉफेसी किंवा भविष्यवाणी जर स्टडी करायचा तर दानियल आणि प्रगटीकरण हे दोन्ही पुस्तकं लिंक्ड आहेत, एकमेकाशी कनेक्टेड आहेत. डायरेक्ट जर कोणी म्हटलं प्रगटीकरण शिकवा, जसं लोक मला सांगतात प्रगटीकरण कधी घेणार, तर प्रगटीकरण घेण्याच्या अगोदर दानियलाचं पुस्तक समजण्याचं गरजेचं आहे. कारण दानियलाने सांगितलेल्या भविष्यवाण्या पुढं प्रगटीकरणाच्या पुस्तकात आहेत. म्हणून हे दोन्ही पुस्तकं इंटरकनेक्टेड आहेत. जर तुम्हाला प्रगटीकरणाचा अभ्यास करायचा असेल तर अगोदर दानियलाच्या पुस्तकापासून सुरुवात करा, तरच तुम्हाला लिंक लागेल की प्रगटीकरणात जे लिहिले ते काय आहे. कारण घडीघडी मागचा रेफरन्स येईल त्याच्यामध्ये, म्हणून मागे अगोदर काय सांगितलं ते माहीत पाहिजे. आता वचन 29, मत्तय 24:29, त्या दिवसातील संकटानंतर लगेचच सूर्य अंधकारमय होईल, चंद्र प्रकाश देणार नाही, तारे आकाशातून पडतील व आकाशाचे बळे डळमळतील. तेव्हा मनुष्याच्या पुत्राचे चिन्ह आकाशात प्रगट होईल. मग पृथ्वीवरील सर्व जगाचे जातीचे लोक शोक करतील आणि ते मनुष्याच्या पुत्राला आकाशातल्या मेघावर आरूढ होऊन पराक्रमाने व मोठ्या वैभवाने येताना पाहतील.
सर्व जग त्याला पाहिल. कसं? टेलिव्हिजन, इंटरनेटच्याद्वारे, कारण ही जागतिक घटना असेल. म्हणजे महासंकटाच्या काळाच्या शेवटी प्रभू येशू ख्रिस्ताचं प्रत्यक्ष आगमन होईल, जेव्हा जग त्याला पाहिल. पण त्याच्या अगोदरचं जे रॅप्चर, हे गुप्त येणं, हे फक्त त्याच्या मंडळीसाठी, त्याच्या लोकांसाठी असेल आणि ती घटना केव्हाही घडू शकते.
Amen, amen.
आणि जेव्हा आपण म्हणतो की प्रभू येशूचं दुसरं येणं, दुसरं येणं, याच्यात गोंधळ नको, घोळ नको. पहिलं गुप्त रीतीने येणं अंतराळात आहे, तो त्याची मंडळी वर घेतली जाईल, जे मागच्या आठवड्यात आपण पाहिलं रॅप्चर. नंतर महासंकटाचा काळ सुरू होईल, त्या कालावधीत ख्रिस्तविरोधक अँटीक्राइस्ट प्रगट होईल आणि महासंकटाच्या काळाच्या शेवटी प्रभू येशू ख्रिस्ताचं समक्ष येणं होईल. एवढंच ध्यानात ठेवा. ही सिक्वेन्स शास्त्रानुसार ध्यानात ठेवा, गोंधळ करू नका. दुसरं येणं महासंकटाच्या शेवटी, पण पहिलं जे गुप्त रीतीने येणं हे मंडळीसाठी आहे, मंडळीवर घेतले जाण्यासाठी. Praise the Lord. आता
Praise the Lord.
दानियेलाच्या पुस्तकाच्या 12वा अध्याय आणि पहिलं वचन जर आपण वाचलं तर त्याच्यात देखील याचा उल्लेख आपल्याला आढळतो. दानियल 12 आणि वचन 1. दानियल 12 आणि वचन 1 मध्ये दानियल संदेष्ट्याने याविषयी काय भविष्यवाणी केलेली आहे आपण वाचूया. हे मी तुम्हाला याच्यासाठी सांगतो की प्रभू येशू ख्रिस्ताने जे सांगितलं त्याने शास्त्रलेखाचा आधार घेतला आणि प्रगटीकरणाच्या पुस्तकांमध्ये सुद्धा संदेष्टे शास्त्रलेख हे आहेत. म्हणून प्रगटीकरण कधी डायरेक्टली कोणी स्टडी करू नये, अगोदरचे माहिती पाहिजे तर ते समजतं. दानियल 12 आणि वचन 1, त्याच समय तुझ्या लोकांचा म्हणजे इस्रायल लोकांचा कैवार घेणारा मोठा अधिपती जो मिखाएल तो उठेल. कोणतेही राष्ट्र निर्माण झाल्यापासून कधी आले नाही असे संकट त्या समय येईल. म्हणजेच महासंकटाच्या काळाचा रेफरन्स आहे. तुझ्या लोकांपैकी म्हणजे इस्रायल लोकांपैकी ज्यांची नावे वहीत लिहिलेली आढळतील ते सर्व त्यावेळी मुक्त होतील. बघा, तर महासंकटाचा काळाचा उल्लेख दानियेलाच्या पुस्तकात आढळतो. प्रभू येशूंनी तो रेफरन्स दिलेला आहे. आणि ह्या कालावधीला आणि याच्याविषयीची भविष्यवाणी यिर्मया संदेष्टाने देखील केलेली आहे. आपण वाचू यिर्मया 30 आणि वचन 7. यिर्मयाचं पुस्तक याचा 30वा अध्याय आणि 7व्या वचनात तो असं लिहितो, हाय हाय तो महादिन आहे, त्याच्या समान दुसरा कोणता नाही, तो याकोबाचा क्लेश समय आहे, तरी त्यातून त्याचा निभाव होईल. म्हणजे या महासंकटाच्या काळाला महादिन किंवा याकोबाच्या क्लेशाचा समय असं म्हटलेलं आहे. तर अशा प्रकारच्या भविष्यवाण्या जुन्या करारामध्ये आपल्याला महासंकटाच्या काळाबद्दल आढळतात. आता आणखी याविषयी काय म्हटलेलं आहे आपण जरा बघू. रिगार्डिंग the tribulation, tribulation किंवा महासंकटाच्या काळाच्या अगोदर मंडळी, ख्रिस्ताची मंडळी ही वर घेतली जाईल. आता हे कशासाठी की काही चर्च, काही लोक असं शिकवतात की मंडळीला महासंकटाच्या काळातून जावं लागेल, छळातून जावं लागेल. मग शास्त्र याच्याबद्दल काय सांगतं? म्हणून मी तुम्हाला सांगतो, कोणतं चर्च कोण काय म्हणतं हे महत्त्वाचं नाही, bible काय शिकवतं हे महत्त्वाचं आहे. पहिले थेस्सलनीके 4:13-18, पहिले थेस्सलनीकरास पत्र याचा चौथा अध्याय आणि 13 ते 18 पाऊल काय लिहितो बघा. बंधुजन हो, झोपी गेलेल्या लोकांविषयी, म्हणजे ख्रिस्तावर विश्वास ठेवून मरण पावलेल्या लोकांविषयी तुम्ही अजाण नसावे अशी आमची इच्छा आहे, यासाठी की ज्यांना आशा नाही अशा बाकीच्या लोकांसारखा तुम्ही खेद करू नये, कारण येशू मरण पावला व पुन्हा उठला असा जर आपला विश्वास आहे तर त्याप्रमाणे येशूच्या द्वारे जे झोपी गेले त्यांनाही देव त्याच्याबरोबर आणेल. प्रभूच्या वचनावर आम्ही तुम्हाला हे सांगतो की प्रभूचे येणे होईपर्यंत जे आपण जिवंत उरू ते आपण झोपी गेल्याच्या आघाडीत जाणार नाही. आणि आता ऐका, पहिले थेस्सलनीके 4 आणि वचन 16, कारण आज्ञाध्वनी, आद्य दिव्यदूताची वाणी व देवाच्या तुतारीचा नाद होत असता प्रभू स्वतः स्वर्गातून उतरेल आणि ख्रिस्तामध्ये जे मेलेले आहेत ते पहिल्याने उठतील. नंतर जिवंत उरलेले आपण त्यांच्याबरोबर प्रभूला सामोरा होण्यासाठी मेघारूढ असे अंतराळात घेतले जाऊ. अंतराळात घेतले जाऊ, अंडरलाईन करा. याच्यासाठी तो शब्द आहे रॅप्चर किंवा वर उचलले जाणे. हा इव्हेंट, ही घटना वेगळी आहे. पाऊल सांगतो की हे प्रभूचं गुप्त पहिल्या रीतीने त्याच्या लोकांसाठीच आगमन आहे अंतराळातलं, आणि सर्व सर्वदा प्रभूजवळ राहू. अंतराळातलं त्याचं गुप्त येणं जेव्हा होईल तेव्हा जगाला तो दिसणार नाही. फक्त काही ख्रिस्ती लोक जगातून अदृश्य झालेले आहेत एवढ्या बातम्या सगळ्या TV चॅनलवर, पेपरवर येतील.
पण काय झालं, हे लोक कुठे गेले हे कोणालाही कळणार नाही. आणि ज्यांना माहीत होतं त्यांना आठवणार की खरंच ते सांगत होते की अशी अशी घटना एक एक दिवशी होणार आहे. आता ऐकून घ्या, मंडळी वर घेतल्यानंतर जगात मंडळीच राहणार नाही, ख्रिस्ती लोकच राहणार नाही असं नाही. मी तुम्हाला सांगितलं की जे डिनॉमिनेशन्स आहेत, प्रोटेस्टंट, रोमन कॅथलिक्स, जे रूढी परंपरा, जे शास्त्राला धरून चालत नाहीत, विश्वास ठेवत नाही, त्यांचा कार्यक्रम, त्यांचे रीतिरिवाज हे चालू राहतील. पण जे खरे विश्वासणारे, प्रभूईश्वर विश्वास ठेवलेले, तारण झालेले, ते वर घेतले जातील. आणि ज्यांनी आज टाळाटाळ केली, देवाकडे वळले नाहीत, ते त्यावेळी जिवंत असतील. जे नॉमिनल आहेत, नामधारी आहेत, ते त्यावेळेस असतील. म्हणून एकही चर्च, एकही ख्रिस्ती जगात राहणार नाही असं नाही आहे. ऐकून घ्या, हे स्पष्टपणे मी सांगतो. आता ह्याच घटनेबद्दल, रॅप्चरबद्दल पहिले थेसली 15:51 ते 53मध्ये पण सांगितले, आपण वाचलं, ते आता परत वाचण्यात आपण वेळ घालवणार नाही. झेफन्याचं पुस्तकाचा पहिला अध्याय, सफन्या 1:15 आणि 16 ह्याच्यामध्ये देखील ह्या महासंकटाच्या काळाविषयीची भविष्यवाणी आहे. सफन्या जुन्या करारातला, कधी नाव ऐकलं का? सफन्याचं पुस्तक याचा पहिला अध्याय आणि वचनं 15 आणि 16 या ठिकाणी सफन्या संदेष्ट्याने काय भविष्यवाणी केली आहे का? हा संतापाचा दिवस आहे. 14 पासून वाचू. परमेश्वराचा मोठा दिवस समीप आहे, तो येऊन ठेपला आहे, वेगाने येत आहे. ऐका, परमेश्वराचा दिवस, तेथे वीर दुःखाने ओरडत आहेत. हा संतापाचा दिवस आहे, दुःखाचा व क्लेशाचा दिवस आहे, विध्वंसाचा व उजाडीचा दिवस आहे, अंधकाराचा व उदासीनतेचा दिवस आहे, अभ्रांचा व निबिड अंधकाराचा दिवस आहे. तटबंदीच्या नगराविरुद्ध, उंच बुरुजाविरुद्ध रणशिंगाचा व रणशब्दाचा हा दिवस आहे. म्हणजे बघा, महासंकटाचा काळ ही काही कोणत्या चर्चची शिकवण नाही, ही काही कोणाची कल्पना नाही, तर पवित्र शास्त्र ह्या कालावधीबद्दल शिकवतं. जुन्या करारात शिकवलेलं आहे, नव्या करारात सांगितलं आणि प्रभू येशूने सुद्धा स्वतः याविषयीचा उल्लेख केलेला आहे. आता दानियेलाच्या 70 सप्ताहामध्ये जर आपण वाचलं, दानियेलाचं पुस्तकाचा 9वा अध्याय आणि 24 ते 27 आपण बघू. दानियेल 9 आणि 24 ते 27.
ही 70 सप्तकांची विषयीची भविष्यवाणी आहे, 70 आठवड्याविषयीची. आता सप्तक म्हणजे हे वर्ष आहे. आता 24वं वचन, आज्ञाभंगाची समाप्ती व्हावी, पालकांचा अंत करावा, अधर्माबद्दल प्रायश्चित्त करावे, सनातन नीतिमत्ता उदयास आणावी, दृष्टांत व संदेश मुद्रित करावेत आणि जो परमपवित्र त्याला अभिषेक करावा. हे घडून येण्यासाठी तुझे लोक व तुझे पवित्र नगर. तुझे लोक म्हणजे कोण? इस्रायल. आणि तुझे पवित्र नगर म्हणजे कोण? यरुशलेम. या संबंधाने 70 सप्तके ठरली आहेत. म्हणजे हा टाइम कालावधी देवाने फिक्स्ड केलेला आहे, याच्यावर कोणी तर्क लावण्याची, अंदाज बांधण्याची गरज नाही. 70 सप्तके ठरली आहेत. वचन 25, हे कळून येऊ दे व समजू दे की यरुशलेमाचा जीर्णोद्धार करण्याची आज्ञा झाल्यापासून अभिषिक्त अधिपती असा जो तो येईपर्यंत 7 सप्तकांचा अवकाश आहे. सुमित कसबेकर, तुमचा आवाज बंद करा. 7 सप्तकांचा अवकाश आहे व 62 सप्तके लोटल्यावर धामधुमीचा काळ असताही नगर, रस्ते व खंदक यासही बांधतील. 62 सप्तके संपल्यानंतर अभिषिक्तकाचा वध होईल. आता इकडे ऐका, ही टाईमलाईन आहे, bible ची टाईमलाईन. आता नंतर सविस्तरमध्ये जाऊ. 70 सप्तके, त्याच्यापैकी 62 सप्तके आणि अभिषिक्त म्हणजे प्रभू येशू ख्रिस्त. म्हणजे प्रभू येशू ख्रिस्ताचं जगात येण्याचा कालावधी पहिला आणि दुसरा आणि शेवटचा या सर्व 70 सप्तकामध्ये आहे. म्हणजे बघा, दानियेलला परमेश्वराने अख्ख्या जगाच्या इतिहासात वर्ल्ड हिस्ट्रीचं टाईमलाईन दिलेलं होतं, जे साम्राज्य होऊन गेले त्याचं. आणि म्हणून जे हिस्ट्री स्टुडंट्स आहेत किंवा जे स्टडी करणारे आहेत, इतिहासाचा अभ्यास करणारे वर्ल्ड, त्यांना ह्या गोष्टी अधिक चांगल्या रीतीने समजतील. तर तो म्हणतो 62 सप्तके संपल्यावर अभिषिक्ताचा वध होईल. आणि खरं जर आपण पाहिलं जगाच्या इतिहासाप्रमाणे 62 सप्तकं संपल्यानंतरच प्रभू येशू ख्रिस्त वधस्तंभावर मरण पावला. हे एक दिवशी मी डिटेलमध्ये तुम्हाला हिस्टॉरिकली प्रूव्ह करून दाखवेन शास्त्रातून की शास्त्र ऐतिहासिकरित्या कसं खरं आहे, कसं तंतोतंत देवाचा टाइम टेबल, वेळापत्रकानुसार जागतिक घटना कशा चाललेल्या आहेत, ॲट रँडम नाहीत. ऐकून घ्या.
62 सप्तकांचा संपल्यावर अभिषिक्ताचा वध होईल. वचन 26, व त्याला काही उरणार नाही आणि जो अधिपती येईल त्याचे लोक नगर व पवित्र स्थान उद्ध्वस्त करतील. म्हणजे त्याच्यानंतर जो अधिपती येईल म्हणजे ख्रिस्तविरोधी, त्याचा अंत पुराने होईल, युद्ध अंतापर्यंत चालेल, सर्व काही उजाड होण्याचे ठरलेले आहे. म्हणजे हे स्वर्गात ठरलेलं आहे पृथ्वीवर काय घडणार आहे. वचन 26, वचन 27, दानियल 9 आणि 27. तो पुष्कळ लोकांबरोबर, तो म्हणजे तो ख्रिस्तविरोधी जो अधिपती, या दानियलाच्या पुस्तकात त्याला अधिपती म्हटलेला आहे, वर्ल्ड रुलर, तो पुष्कळ लोकांबरोबर एक सप्तकाचा पक्का करार करेल. एक सप्तक म्हणजे 7 दिवस, पण वर्षाने धरलं तर हे 7 वर्ष. अर्धा सप्तकापर्यंत तो यज्ञ व अन्नबली बंद करेल. म्हणजे पहिले 3.5 वर्ष तो काय करणार नाही, नंतरच्या 3.5 वर्षात येरुशलेमेतले जे मंदिरात इस्रायल लोकांची भक्ती, देवाची भक्ती तो बंद करील. उद्ध्वस्त करणारा अमंगलाच्या पंखावर आरूढ होऊन येईल व ठरलेल्या समाप्तीपर्यंत उद्ध्वस्त करणारा कोपाचा वर्षाव होईल. ही भविष्यवाणी दानियल संदेश त्यांनी पूर्वी केलेली आहे. दानियल संदेश त्यांनी ही भविष्यवाणी जवळजवळ 450-500 वर्षापूर्वी, प्रभू येशूच्या आगमनाच्या 450-500 वर्षापूर्वी केली. म्हणजे आजच्या डेटला जर धरला आपण तर जवळजवळ 2500 वर्षापूर्वीची, 2600 वर्षापूर्वीची भविष्यवाणी आहे, जे काही सध्या जगात चालन होणार आहे ते. म्हणून bible study हा वेगळ्या रीतीने केला जातो. आपण एखाद्या व्यक्तीचा, जसं तुमचं आता चाललेलं आहे की पवित्र शास्त्रातील अद्भुत स्त्रिया, लेडीजचा स्टडी, किंवा एखाद्या पुस्तकाचा स्टडी, याने पण bible study केला जातो. जी माझी पद्धत आहे, एका वेळेस एक पुस्तक किंवा एखाद्या विषयाचा स्टडी. पण जेव्हा भविष्यवाणीचा स्टडी येतो ना, प्रॉफेसी, जागतिक घटना, तो त्याच्यासाठी इतिहास आपल्याला माहीत पाहिजे आणि इतिहास शास्त्रानुसार कसा चाललेला आहे हे आपल्याला तो सर्वात म्हणजे एक्साइटिंग स्टडी येतो की किती अपडेटेड पुस्तक आहे bible आणि ज्या घटना ते बरोबर त्याच्यानुसार कसं झालं, म्हणजे आपण अपडेटेड राहतो, आपण शॉक्ड होत नाही की अरे रशियाने युक्रेनवर हल्ला केला किंवा अमेरिकन गव्हर्नमेंटने हा निर्णय घेतला किंवा भारत युरोपियन नेशन EUमधून बाहेर पडलं. म्हणजे अचानक हे आपल्याला वाटतं की असे सडन निर्णय, पण हे जे निर्णय पंतप्रधान कोणत्या बैठकीला जाणार, कोणत्या मीटिंगला, G20 किंवा कोणत्या हजर राहणार, कोणत्या देशाशी करार करणार भारत, कोणत्या देशाशी मोडला जाणार, हे सगळं भविष्यवाणीनुसार चाललेलं आहे, आपोआप चाललेलं नाही आहे. पण हे केव्हा समजतं? जेव्हा आपण प्रॉफेसी किंवा भविष्यवाण्या स्टडी करतो त्यावेळेस आपल्याला कळतं की कोणते देश कोणता रोल, भूमिका हे करत आहेत, आपल्या देशाचा रोल त्याच्यात काय आहे आणि मग कुठं इतिहास चालेल, where the history is leading. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की हा टाईम टाईमपास करण्याचा नाही आहे, TV serial पाहत बसून एंटरटेनमेंटचा नाही आहे, तर किती देवाच्या घड्याळात किती लेट झालेला आहे, किती फास्ट जागतिक घटना घडत आहेत, किती फास्ट सैतानाला माहीत आहे की काळ थोडा राहिलेला आहे आणि त्याचा माणूस हे ख्रिस्तविरोधी त्याला ताबडतोब सत्तेवर आणायचा आहे, म्हणून किती खटाटोप चाललेली आहे. आता हे world banking, one world government, one world religion, Aadhaar card आणि हे सगळं जे आहे जागतिकीकरण, हे तिकडं वाटचाल आहे. ही वाटचाल तिकडे चाललेली. One world currency, one world army.